बघूयात आपण ज्या बर्फाळ प्रदेशातील आहेत, हिम प्रदेशातील ज्या वनस्पती आहेत त्यांच्यामध्ये काय काय अनुकूलन आढळते हे बघायचं आपल्याला. कळायलंय ना? मग मला सांगा, सगळ्यात सुरुवातीला जी बर्फाळ प्रदेशातील वनस्पती आहेत त्यांच्या फांद्यांचा आकार कसा असतो? कसा असतो? शंकूसारखा असतो, बरोबर आहे. थोडा आवाज छोटा ठेवायचा, बाजूला आपले क्लास चालू आहेत ना. ती रचना, शंकूसारखी रचना कशासाठी असते, त्याचा फायदा एक एक सांगा, थोडं कळेल असं. हा, म्हणजे त्या वनस्पतीवर जरी बर्फ पडला तर तो कसा ओसरून जावा म्हणून. पुन्हा हिम प्रदेशातील ज्या वनस्पतींच्या साली असतात त्या कशा असतात? जाड असतात. कशामुळे असतात जाड? थंड, हा, थंड प्रदेश, थंड हवामानामध्ये सुद्धा त्या वनस्पती तग धरून राहाव्यात यासाठी असते, बरोबर आहे. हे काय झालं? हिम प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन.